नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी देवसेना बाही जी असते, पफ स्लीव्ज पहा असते, ती कटिंग कशी करायची हे पाहणार आहे. मी एका व्हिडिओमध्ये पहा पफ स्लीव जी आहे ते बोटनेक बरोबर स्टिच केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ती बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर त्या बाहीचं कटिंग मी कसं केलेलं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर असं समजावून सांगणार आहे. एकदम ट्रेंडिंग अशी ही आपली स्लीव्ज आहे. खूप जणी आता ह्या आपली सीझनमध्ये ह्या दिवाळीच्या शिवून घेत आहेत. तर मी तुम्हाला या बाहीचं कटिंग जे आहे ते परफेक्ट समजावून सांगणार आहे. तर त्यासाठी पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीच्या उंचीमध्ये किती वाढवायचं, बाहीच्या रुंदीमध्ये किती वाढवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, इथून एक अशी लाईन ओढून घेतली. तर इथे तुम्हाला किती पफ हवा आहे, किती चुन्या हव्या आहेत, जर पूर्ण दंड भरून तुम्हाला जर चुन्या हव्या असतील तर तुम्ही पहा कपडा वाढवताना जी बंद बाजू असते, पहा ही बंद बाजू आहे, ही बंद बाजू आहे. तर या बंद बाजूकडून आपल्याला आधी कपडा वाढवायचा आहे. बाहीचं कटिंग, नॉर्मल बाहीचं कटिंग करण्याआधी आपल्याला चुन्यांसाठी कपडा वाढवावा लागतो. तर मी पहा सर्वसाधारणपणे कपडा चुन्यांसाठी म्हणजे जे आपण प्लेट्स घेतो त्यासाठी मी सर्वसाधारणपणे 4 इंचच मी कपडा एक्स्ट्रा घेते. म्हणजे इथे 4 आणि 4 8 इंच एका बाहीमध्ये कपडा आपला वाढणार आहे. जर तुम्हाला पूर्ण दंड, पूर्ण आपला जो घेर असतो मुंड्याजवळ पूर्ण असा तुम्हाला जर चुन्या हव्या असतील तर तुम्ही काय करायचं आहे, इथून 6 इंच कपडा एक्स्ट्रा घेऊन तुम्ही याच्या पुढे बाहीचं कटिंग म्हणजे नॉर्मल बाहीचं ड्राफ्टिंग जे आहे ते करायचं आहे. परंतु तुम्ही जरी 4 इंच घेतलं तरीसुद्धा भरपूर अशा चुन्या आपल्या बाहीला तयार होतात. तर मी इथं फक्त 4 इंच घेते. जर कपडा कमी असेल पहा तर 3 इंचसुद्धा घेऊ शकता. कपडा किती आहे यावरती सुद्धा डिपेंड आहे आणि कस्टमरला कशी बाही हवी आहे, कमी चुन्याची बाही हवी आहे की जास्त चुन्यांची बाही हवी आहे यावरती सुद्धा ते डिपेंड असतं. जर जास्त तुम्हाला चुन्या हव्या असतील तर 6 इंचापर्यंत घ्या. 4 इंच जरी घेतलं तरी भरपूर अशा चुन्या होतात आणि 3 इंच जेव्हा तुम्ही वाढवता त्यावेळेस पहा सेंटरला अशा जवळपास 9-10 9-10 अशा दोन्हीकडं चुन्या तयार होतात. तर इथे सुद्धा मी 4 इंच घेते. पहा इथे मी वाढवलेला आहे 4. तर अजून एकदा असाच मी 4 इंचावरती पॉइंट दिला आणि एक लाईन ओढून घेते.
ही जी बाही आहे, आता आपली बाही आहे टोटल 10 इंचाची, त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 11 इंच आपली बाही होते पहा. तर त्यामध्ये आपला जो काठ असतो, आता ही 11 इंच बाही झाली, तर त्यामध्ये आपला काठ जो आहे तो 4 इंचाचा आहे, 4 इंच आपला काठ आहे. तर 11 मधून 4 हे मायनस करायचं आपल्याला, तर राहतं किती 7 इंच. तर पहा आपलं हे मार्जिन जे आपण 1 इंच घेतले शोल्डरमध्ये जोडण्यासाठी आणि खाली दंड घेराकडे जोडण्यासाठी आहे, परंतु आता इथं जेव्हा आपण पट्टी जोडणार त्यावेळेस आपल्याला इथं सुद्धा मार्जिन लागणार आहे. मग हे जे 7 इंच आलेलं आहे त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करून 7.5 इंचावरती इथं वरचा भागाचा आपल्याला ड्राफ्टिंग करायचं आहे. जी पट्टी असते पहा, आता आपण हे फक्त वरच्या भागाचं ड्राफ्टिंग पाहत आहे. आता इथं जी पट्टी आपली 4 इंचाची आहे त्यामध्ये सुद्धा इथं मध्ये सेंटरला आपण जोडणार आहे, म्हणून ती पट्टीमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच मार्जिन मिक्स करून ती पट्टी जी आहे ती 4.5 इंच कपड्यावरती तुम्ही कट करा. आता याच्या वरचा भाग जो आहे तो आपण 7.5 इंच घेणार आहे. लक्षात आलं असेल, पूर्ण बाही आपण जेव्हा नॉर्मल कट करतो त्यावेळेस पहा 1 इंच मार्जिन मिक्स करतो आणि 11 इंचावरती घेतो. आता ब्लाऊजचा काठ जो आहे तो 4 इंचाचा आहे, तर 4 इंच आपण या उंचीमधून कमी करून जे काही येईल त्याची बाही कटिंग करायची, तर 7 इंच राहिलं. मग आपल्याला इथे पट्टी जोडण्यासाठी वरून पहा इकडून हा फुग्याचा भाग आणि खालून पट्टी जोडण्यासाठी आपल्याला जे मध्ये मार्जिन लागतं त्यासाठी अर्धा इंच मी इथं मार्जिन घेतलेलं आहे. तर 7.5 इंच आपली इथं बाही टोटल होणार आहे. इथूनच मी पहा बाहीच्या उंचीचं मार्किंग करते 7.5. आता सर्व आपण मार्जिन मिक्स केलेलं आहे म्हणून इथं पहा हे 7.5 इंच मी घेतलेलं आहे. इथं सुद्धा असंच 7.5 वरती मार्किंग करून घेऊ. अगदी छोटे छोटे पॉईंट्स पहा मी तुम्हाला इथं समजावून सांगणार आहे, त्यामुळे तुमची बाही पहा अजिबात बिघडणार नाही. आता हा जो भाग आहे हा 4 इंच वाढवलेला, हा सोडून आपण याच्या पुढे ही जी लाईन ओढलेली आहे याच्या पुढे नॉर्मल बाहीचं कटिंग करायचंय. तर 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची, एक लाईन ओढून घ्यायची. मुंडाघेर किती आहे हे पहा आणि त्यानुसार कटिंग करायचं. 8 इंच आपला हा मुंडाघेर आहे.
एक तिरकी लाईन ओढायची. परत ही जी लाईन आहे याचा आपल्याला मध्य करायचा आहे. असे हे 4 भाग तयार करून घ्या. आपलं नॉर्मल बाहीचं कटिंग म्हणजे साध्या बाहीचं कटिंग पहा, त्यामध्ये मी तुम्हाला अगदी सविस्तर असं समजावून सांगितलेलं आहे. 1 इंच इथं मी बाहीला आकार देण्यासाठी घेणार आहे. इथे आकार देण्यासाठी अर्धा इंच घ्यायचं, इथे सुद्धा हा अर्धा इंच वरती पॉइंट द्यायचा आणि हा अर्धा इंच खाली पॉइंट द्यायचा असतो. तर इथं आपण पुढचा आकार जो आहे तो आत्ता देणार नाही, फक्त पाठीमागचा आकार जो असतो तो द्यायचा आहे. तर 1 इंच जे आहे इथून पहा असं हा जो आकार आहे आपल्याला या पद्धतीने इथं असा मिक्स करायचा. हे जे पॉइंट घेतलेत त्यावरून हा जो बाहीचा आकार आहे तो आपला इथं तयार झाला. आणि याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. आता दंडघेर किती आहे हे चेक करून तुम्ही इथं हे घ्यायचं आहे. इथं 6 इंच घेते मी आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे असं जोडून घेऊया. हे झालं आपलं नॉर्मल बाहीचं कटिंग. इथं पुढचा आकार कसा द्यायचा हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. इथे पुढचा आकार द्यायचा नाही. हे आता 4 इंच वाढवले की नाही याच्या आपल्याला चुन्या घ्यायच्या असतात. तर याच्यावरती आता तुम्हाला जर पफ जास्त हवा असेल तर तुम्ही इथं 3 इंचापर्यंत उंची वाढवू शकता. जर नॉर्मल पफ हवा असेल तर तुम्ही इथं 1.5 इंच वाढवा. मी इथं हे 1.5 इंच वाढवणार आहे. इथून सुद्धा मी असं 1.5 इंचावरती मार्किंग करून घेते पहा. आणि ही एक लाईन अशी आपण ओढून घेऊया आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. इथे ही आकार देण्याची ट्रिक आहे, त्यामुळे तुमची बाही बिघडत नाही. जसे मी छोटे छोटे सर्व पॉईंट तुमच्याशी शेअर करत आहे तस तसं तुम्ही बाही कटिंग करत जा. पहा बाही तुमची एकदम परफेक्ट येणार आहे. आता हा 4 इंचाचा जो भाग आहे याचा सेंटर करायचा. किती झाला? 2 इंच. आणि हे जे 1.5 इंच वाढवले आपण याचा सेंटर करायचा. किती झाला? 0.75 इंच. याचा सुद्धा सेंटर आणि हा 1 इंच. आणि आकार देताना पहा फक्त हे पॉइंट असे मिक्स करायचे आहेत. हे पॉइंट घेतलेत ना ते फक्त असं जोडत जा. जर तुम्हाला पहा खूप जास्त असा उभार हवा असेल तर तुम्ही इथं 3 इंचापर्यंत वाढवा, काही प्रॉब्लेम येणार नाही. पहा इथे असं हे 3 इंचापर्यंत तुम्ही वाढवू शकता. इथं सध्या आपण किती वाढवले? 1.5 इंच. आता फुगा बाही आहे म्हणून तुम्ही पुढचा आकार जो आहे तो बाहीला द्यायचं नाही असं नाही, पुढचा आकार आपल्याला सर्व बाहींना द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा, तर पुढचा आकार देण्यासाठी पहा इथून घ्यायचं 1 इंच, किती घ्यायचं 1 इंच. आणि हा जो भाग आहे इथे पहा मुंडा घेर आहे, पहा इथे तुम्हाला हा पॉइंट दिसत असेल मुंडा घेराचा, आणि हा 1 इंच, इथे जो 1 इंच आहे तो असा सेंटर करायचा, इथे असा हा सेंटर झाला. आणि या सेंटरमधून आपण इथं खाली यायचं आहे 0.75 इंच आणि इथून हा आकार जो आहे तो या पद्धतीने आपण द्यायचा आहे. पहा या पद्धतीने असा हा जो आकार आहे आपल्याला पुढचा देऊन घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट अशी बाही बसते. अजून म्हणजे यामध्ये काय पहा, चुन्या ज्या आहेत इथून नाही स्टार्ट करायच्या, इथं जे वाढवलंय ना इथून नाही स्टार्ट करायच्या, याच्या पुढे 1 इंच आणि इथून ही असं 1 इंच इथे असे कट देऊन घ्यायचे आणि इथून चुन्या स्टार्ट करायच्या. एकदा नक्की ट्राय करा, पहा खूप छान अशी बाही जी आहे ती आपली बसते. आता हे टोटल आपलं किती आहे इथपर्यंत, याच्यात तर आपल्या चुन्या तयार होणार आहेत. हे किती आहे 8 इंच, तर अजून त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच मार्जिन मिक्स करून पहा रुंदी वाढवू शकता. तर मी इथं 8.5 इंचापर्यंत ही रुंदी घेते. आपली 4 इंचाची ही पट्टी आहे, तर अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं आणि असं 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथे ही असं 8.5 इंच. एक्स्ट्रा पट्टी थोडी कट करायला लागली तर चालेल, परंतु कमी ठेवू नका. पहा अशा पद्धतीने देवसेना बाहीचं पूर्ण ड्राफ्टिंग जे आहे ते मी इथं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट अशी बाही येते. आणि तुम्हाला जर याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर शॉर्ट्समध्ये मी boat neck blouse plus puff sleeve design दाखवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.